मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या एका नव्या कोराच्या यूट्यूब ब्लॉगमध्ये आणि मी स्वतः मला तुमचं स्वागत करतोय. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा आणि सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज बघूया, काहीतरी असा घरात प्लॅन झाला आहे कोजागिरी पौर्णिमेचा, तर तुम्हाला दाखवतो. अं, त्याची प्लॅनिंग चालू आहे आईची आणि तो दाखवतो मी सर्वांना. तर मित्रांनो, आजचा तुम्हाला स्पेशल मेनू दाखवतो. आज आहे पाणीपुरीचा बेत केला आहे, तर रगडा आहे, तर गोड पाणी आहे, तिखट पाणी आणि पुरी. तर बघू, आणि आज आपल्या या पार्टीमध्ये अजून तीन चार मेंबर ॲड होणार आहेत, ते पण तुम्हाला दाखवतो नंतर. आज आपल्या पाणीपुरीच्या पार्टीमध्ये आपले गावची माणसं आहेत आणि आपली स्पेशल माणसंच आहेत ते- ते आले. तर हा मनोज भाई आहे, त्याची बायको आणि त्यांचे आई वडील. तर आता आपली पार्टी चालू करूया कोजागिरीची.
कोजागिरी पौर्णिमा. आम्ही केलं ना.
तर चालू करूया आपण. सेट झालेला आहे, बहिणाबाई पण आलेले आहेत.
घरातल्याक मान नाही, बाहेरच्याक मान हा.
एवढे मोठे डबे घेऊन येतले पाणी.
उलटा तर घरातला बरोबर.
जेवण केलंस ना
हो.
कोणी आमका नको जेवण.
तुम्ही?
तुम्ही काय केलात?
भात केलंय. हळू या ना काकीन दिलेला.
एक नंबर टेस्ट.
ह्यांचे बाहेर जाऊन काय करतो बघा काकीला.
पाणीपुरीचा बेत झालेला आहे, मस्त आला.
हो.
आता बघू पुढे कसं. मित्रांनो, आपल्या फॅमिलीला जेवढा टाइम देता येईल ना तेवढा द्या, कारण लाईफमध्ये टेन्शन, त्रास हे असतंच, पण जेवढा टाईम आपण आपल्या फॅमिलीसोबत बितवतो ना तो खूप बहुमूल्य असतो. तर सगळ्यांनी फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करा जरा थोडासा, जेवढा का होईना तेवढा. मित्रांनो, अं, आता असा पदार्थ बनतोय ज्याने ज्याशिवाय कोजागिरी इनकम्प्लीट आहे. तर तुम्हाला माहीतच असेल. तर दूध प्रोसेस चालू आहे, आईसाहेब करतायत. केसरयुक्त नाही पण हळदीचं दूध आहे, ते हेल्दी असतं आपल्या शरीरासाठी. आणि कोजागिरीचा हा स्पेशल मेनू असतो, ह्याशिवाय कोजागिरी ही कंप्लीट नाही होत. झालाय, दूध आलेलं आहे आपल्याकडे.
ये.
आणि आईसाहेब बसले, ती पण एन्जॉय करते. ही टी व्हीमध्ये बिझी आहे मस्त असं. तर कसा वाटला तुम्हाला हा छोटासा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि सर्वांना कोजागिरीच्या हार्दिक शुभेच्छा अजून एकदा. तर नवीन असाल तर लाईक करून जावा, चॅनल आवडला तर सबस्क्राईब करा. भेटू असेच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. जय श्रीराम.